तारीख पे तारीख ही कामाची पद्धत बंद करा, आमदार जयकुमार गोरे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. प्रशासकीय कामात अधिकारी वर्गाने सुसूत्रता आणावी अशा सूचना सुद्धा आमदार साहेबांनी दिल्या. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात राज्य शासनाने शासन आपल्या दारी ही योजना सुरू केली असून याचाच एक भाग म्हणून खटाव तालुका तहसील कार्यालयात आमदार जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून विविध शासकीय योजना व सेवा यांची सेवा घेण्यासाठी शासन दरबारी लागणारे कागदपत्रे व दाखले तालुक्यातील नागरिकांना तत्पर मिळावेत यासाठी सोमवारी वडूज येथील तहसील कार्यालयात या अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. सदर अभियानास प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, मुख्याधिकारी कपिल जगताप, जिल्हा नियोजन समितीचे प्राध्यापक बंडा गोडसे सर, माजी तालुकाध्यक्ष विकल्प शहा यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अभियानाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार जयकुमार गोरे म्हणाले की शासनाने सध्या विविध शासकीय योजना सुरू केल्या असून या योजनासाठी लागणारे दाखले, रेशनिंग कार्डबाबत असणारे विविध प्रलंबित कामे, सर्व जातीचे दाखले, संजय गांधी निराधार पेन्शन योजना, लाडकी बहीण योजना, आधार कार्ड बाबतीत सर्व कामे ऑनलाईन सातबारा दुरुस्ती करणे, वारस नोंद, सेतू विभागातून शालेय शिक्षणासाठी लागणारे सर्व दाखले आदीसह विविध योजनासाठी लागणारे कागदपत्रे काढण्यासाठी तालुक्यातील जनतेची होणारी पिळवणूक व ससेहोलपट थांबवून तालुक्यातील लोकांना दरवेळी सदर शासकीय कामासाठी तारीख पे तारीख देण्याचे काम संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी बंद करावं व संबंधित नागरिकांना एक तारीख सांगून दिलेल्या तारखेला त्याचे असणारे प्रशासकीय यंत्रणेतील काम पूर्ण करून द्यावे. या कामासाठी शासकीय नियमानुसार असणारे शुल्क वगळता कोणत्याही प्रकारचे अतिरिक्त शुल्क न आकारता कामे वेळेत करा अशा सूचना सुद्धा गोरे यांनी अधिकारी वर्गाला दिल्या. आपण जनतेचे सेवक आहात याचा विसर पडून देऊ नका असे आमदार गोरे यांनी यावेळी बोलताना सांगितले. सदर अभियानास खटाव तालुक्यातील महिला भगिनींची व पुरुष मंडळी यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. यामध्ये सेतू विभागातील विविध दाखले, आधार कार्ड दुरुस्ती, रेशनिंग कार्ड नोंदी व दुरुस्ती यांची अनेक लोकांची कामे करण्यात आली. त्याचबरोबर ऑनलाईन सातबारा दुरुस्ती करणे, संजय गांधी निराधार पेन्शन योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना, अपंग योजना इत्यादी योजनासाठी लागणारे कागदपत्रे अभियानात देण्यात आली. सदर कार्यक्रमात जवळपास तीन ते चार हजार लोकांनी सहभाग नोंदवला. विविध योजनांसाठी लागणारे कागदपत्रे काढून घेतली. यामध्ये आपलाही खारीचा वाटा व एक सामाजिक बांधिलकी म्हणून वडूज पत्रकार संघातील सदस्यांनीही वयोवृद्ध व्यक्तींना मदत व सहकार्य करत विविध कागदपत्रे काढण्यासाठी मदत केली. दरम्यान यावेळी गेली अनेक दिवस पुरवठा विभागात रेशनिंग कार्डवरील आपल्या नातीचं नाव कमी करण्यासाठी चौकीचा आंबा येथे झाकणगाव झाकणगावचे रहिवासी असलेले निवृत्त फौजी बाबुराव कदम वय वर्ष ब्याण्णव हे पुरवठा शाखेत ये जा करत होते. त्यांच्या नातीचे नाव रेशन कार्डवरून कमी करून देण्यात आले. यावेळी त्या फौजी आजोबांनी आम्हा सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानत झालेल्या कामामुळे समाधान व्यक्त केले व सैन्य दलातील नव्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. सदर अभियानावेळी खटाव तालुका सेतू कार्यालयातील कामकाजाबाबत नागरिकांमधून वेळेत न होणाऱ्या कामामुळे नाराजीचा सूर उमटला. यावर बोलताना आमदार गोरे म्हणाले की चहापेक्षा किटली गरम असे नको. सध्या खटाव तहसील सेतू विभागातील कारभार हा रामभरोसे चाललेला असून नागरिकांची दाखले काढण्यासाठी होणारे ससे होलपट बंद करा, नाहीतर दुकान बंद करा, कोण मालक आहे हे नंतर बघू असा सज्जड इशारा गोरे यांनी दिला व कामगारांना सूचना केल्या. चहापेक्षा किटली किटली गरम हे चालणार नाही असे सुद्धा गोरे म्हणाले. सदर कार्यक्रमाचे नियोजन व आयोजनासाठी कार्यकारी नगरसेवक अनिल माळी, वडूज मंडलचे सर्कल अभयकुमार शिंदे, वडूजचे तलाठी सचिन ढोले, सेतू पुरवठा शाखा आधार कार्ड विभाग कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमास भाजपाच्या नगरसेविका रेखा माळी, स्वप्नाली गोडसे, रेश्मा बनसोडे, कार्यकारी नगरसेवक गणेश गोडसे, श्रीकांत बनसोडे आदीसह निलेश करपे, नगरसेवक जयंत पाटील, प्रदीप सेट्टे, बाळासो काळे, महेश खटके, पोपट राऊत आदीसह नगरसेविका नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे, वडूज. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या माणदेशातील बित्तम बातमी सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचवून घ्या. धन्यवाद.
या विभागाच्या प्रांत मॅडम गाडेकर मॅडम आणि आपल्या खटाव तालुक्याच्या तहसीलदार माने मॅडम आणि त्यांचे सगळे सहकारी, या सगळ्यांनी कार्यकर्ते मंडळी आहेत, माझी त्यांनाही विनंती आहे, एखादा चक्कर मारली, रोज सेतू ऑफिसला एक चक्कर मारली चौकात चहा पिता पिता, तर त्याच्यातनं त्या लोकांना आमचा अधिक चांगलं काय काम करता आपल्याला येईल. सगळ्यात दुसरा विषय मॅडम महत्वाचा विषय आहे, रेशनिंगमध्ये काही नावं कमी करायचे आहेत, काही नावं वाढवायचे आहेत, काहींचं रेशनिंगचं कार्ड डिवाइड करायचं आहे आणि ही प्रक्रिया एवढी लेंदी आहे, एवढी अडचणीची आहे, कशी सो फास्ट करता येईल, कसं लोकांना देता येईल. आता आमच्या महिला भगिनींना खास करून गरज आहे आता रेशनिंग कार्ड डिवाइड करायचं, हे तातडीने झालं पाहिजे. आमच्या आमच्या महिला भगिनी एकही आपल्या ह्याच्यापासून वंचित राहिली नाही पाहिजे. दोन महिन्यांनी मिळालं कार्ड विभागलं की अडचण येणार. असं एखादी योजना आणतं त्या त्या योजना कागदात अडकून पाडू नका, एवढी माझी विनंती या निमित्तानं आहे. त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे की आपण त्या दाखल्याच्या बाबतीत करू नका. त्या तेवढ्या बाबतीत आमचं म्हणणं आहे की अजिबात त्या भानगडीत पडू नका आणि तलाठ्या महोदयांना सांगणं की एक रुपया कोणाकडून मागू नका, हे या निमित्तानं मला सांगायचं. दुसरा एक विषय आपला आहे रहिवाशाच्या दाखल्याचा विषय. आता तो पुन्हा तोच विषय. आता वडील कुठं राहतो आणि त्याला चिठ्ठी द्यायची. काय सांगतोय, त्याला चिठ्ठी द्यायची की या तारखेला तुम्ही हा दाखला द्यायला या, शिक्का मारून चिठ्ठी द्यायची, त्या दिवशी दाखला त्यांना द्यायचा. पुन्हा कंप्लेंट चालणार नाही, नाहीतर इथनं दप्तर उचलून घरी घालतील, सांगून ठेवतो. कुणी असू द्या मालक, तुमचा फरक पडत नाही. लोकांच्या सेवेसाठी आपण आहोत, लोकांना त्रास द्यायला तुमची नेमणूक झालेली नाही. आणि दोन नंबरचे पैसे घ्यायचे धंदे बंद करा, एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आपल्या सगळ्यांना मनापासून या कॅम्पच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
मी ज्यांचा नामोल्लेख करतो त्यांनी कृपया वरती या. आपल्याला प्रमाणपत्र दिलं जात आहे. मयुरी प्रल्हाद जगदाळे, राजेंद्र बबनराव देशमुख, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना, विश्रांती मोहन फडतरे, मेघा विठ्ठल थोरवे, कृष्णा सचिन फडतरे, उषा भाऊसो कदम, त्याचबरोबर श्रावणबाळ योजना रामचंद्र डफळ, हनुमंत पाटोळे, सुशीला पाटोळे, अरुणा डफळ, श्रावणबाळ योजना. आणि पुरवठा शाखेत मार्फत मधुकर एकनाथ लोहार, पुरवठा शाखा, पुरवठा विभाग. एक एक होऊ द्या. तुम्ही इकडे या, लाभार्थी इकडे या, ज्यांची नावं घेतली त्यांनी इकडे या. लाभार्थी नुसतं राजश्री लोहार, वंदना लोहार, पांडुरंग पाटोळे, मधुकर लोहार. सर्व लाभार्थ्यांना मनापासून धन्यवाद. आता कोणी गडबड घाई गोंधळ करू.
कोण आहे इथं? सेतू सेतू सेतूवाला दुरुस्त झाला नाही तर त्याचा कार्यक्रम इथनं करून नवीन सेतूवाला आणू आपण. आता काय होतं की सरकार राज्याचं टेंडर काढतंय, खाली कोण एजंट नेमतंय काय समजतच नाही. आणि जो तो सेतू ऑफिसमध्ये बसला की मालकच होतोय, म्हणजे चहापेक्षा किटली गरम असं काम आहे ते. तहसीलदारपेक्षा खालचं कधीच गरम असतात ते. तर ते सगळं माहिती आहे आपल्याला. पण आता थोडं माझं म्हणणं आहे की आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. ही यंत्रणा आपण किती म्हणलं तरी या सगळ्या गोष्टी बघत असताना आपण थोडंसं काम केलं पाहिजे सगळ्यांनी. आणि कार्यकर्ते मंडळी आहेत, माझी त्यांनाही विनंती आहे, एखादा चक्कर मारली रोज सेतू ऑफिसला एक चक्कर मारली चौकात चहा पिता पिता, तर त्याच्यातनं त्या लोकांना आमचा आणि चांगलं काय काम करता आपल्याला येईल. सगळ्यात दुसरा विषय मॅडम महत्वाचा विषय आहे, रेशनिंगमध्ये काही नावं कमी करायचे आहेत, काही नावं वाढवायचे आहेत, काहींचं रेशनिंगचं कार्ड डिवाइड करायचं आहे आणि ही प्रक्रिया एवढी लेंदी आहे, एवढी अडचणीची आहे की कशी फास्ट करता येईल, कसं लोकांना देता येईल. आता आमच्या महिला भगिनींना खास करून गरज आहे आता रेशनिंग कार्ड डिवाइड करायचं, हे तातडीने झालं पाहिजे. आमच्या आमच्या महिला भगिनी एकही आपल्या ह्याच्यापासून वंचित राहिली नाही पाहिजे. दोन महिन्यांनी मिळालं कार्ड विभागलं की अडचण येणार.